स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी आज परत एकदा तुमच्यासाठी खूप खास आणि महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. कालच्या व्हिडिओला खूप सुंदर असा प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खरं सगळ्यांनी हा जो उपाय सांगितला होता तो सगळ्यांनी करायचा आहे. मी स्वतःसुद्धा आत्ता करणार आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच बघा कसं आहे ना, असा दिवस परत येत नाही. असं म्हटलं जातं की असे काही खास दिवस असतात जे दिवस आपल्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवणारे असतात. आता 9 तारीख, 9वा महिना, 9वं वर्ष, त्याचबरोबर या सगळ्याची टोटल केल्यावर सुद्धा 9च येते. त्याचबरोबर आज मंगळवारही आहे, म्हणजेच 9 आकडा मंगळाचा असतो. त्याचमुळे आजचा दिवस खरंच खूप प्रभावशाली आहे. आजच्या दिवसाला तुम्ही ज्या काही गोष्टी करणार आहात त्याचं उत्तर तुम्हाला युनिव्हर्सकडून 100% मिळणार आहे. करायचं काय आहे तुम्हाला हे सगळं मी अगदी थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण 100% आज तुम्हाला विश्वास, श्रद्धा ठेवायचीच आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला आजची ही सेवा करायची आहे. दिवसभरात कधीही करू शकता. फक्त एक महत्त्वाची गोष्ट आहे की श्रद्धा, विश्वास आणि पॉझिटिव्हिटीने जेवढं तुम्ही कराल, कारण कसं असतं बघा, आपण जसं म्हणत असतो वास्तू तथास्तू बोलते, तसंच युनिव्हर्सला तुम्ही जशा पद्धतीने मेसेज द्याल त्याच पद्धतीने युनिव्हर्स तुम्हाला रिट्रॅक्ट करतो, म्हणजे परत तो तुम्हाला त्या गोष्टी देत असतो. आता मी जर का बोलले की अरे माझं हे कामच होत नाही, किती प्रयत्न केले तरी होत नाही, तर म्हणजे मग ते काम माझं किती प्रयत्न करूनही होणार नाहीच. पण जर का मी म्हटलं की नाही ठीक आहे, मी काही करून हे काम आज माझं पूर्ण करणारच आहे, आज मी याच्यामध्ये काहीही अडथळे आले तरीही मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करून संपवणारच आहे. म्हणजे मी काय बोलले, काम झालंय का नाही झालंय, पण संपवणार आहे, म्हणजे झालंय माझं, ते ठरवलंय मी आणि त्याच्यासाठी मी लागली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कष्टाला पर्याय नाही. कुठली गोष्ट युनिव्हर्सला सांगो, कुठेही सांगो, इष्टदेवतांना सांगो, कष्टाला पर्याय नाही. कोणतीही कृती करण्यासाठी कष्ट हे मात्र गरजेचं आहे. पण कष्टच केले नाही, कृतीच केली नाही, तर आपोआप येरे हरी खाटल्यावरी देरे हरी खाटल्यावरी सारखं होणार आहे का? नाही ना. त्यामुळे हातपाय तर हलवावेच लागतील. त्यामुळे आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, इच्छापूर्तीचा आहे. इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर अगदी लाखो मागाल तर करोडो मिळेल, हे 100 नाही 101% मी सांगते. माझा स्व अनुभव आहे, त्यामुळेच मी तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल सांगत असते. बघा, माझे बरेचसे वर्कशॉप्स होत असतात ज्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल, आपल्या मॅनिफेस्टेशन्स, आपल्या व्हिज्युअलायझेशन्स, आपले स्वप्न कसे पूर्ण करून घ्यायचे हे मी शिकवत असते. तुम्हाला माझ्या वर्कशॉप्सला जॉईन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आता बघा, आजच्या दिवसाला तुम्हाला आता काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट करायची आहे. मी तुम्हाला एक खूप साधं सोपं असं एक उपाय सांगणार आहे आणि हा उपाय तुम्हा सर्वांनी करायचा आहे.
तो एकतर तुम्हाला आंघोळ झाल्यावर सकाळी केला, म्हणजे आता दिवस होऊन गेला आहे, ठीक आहे, हरकत नाही, पण दिवसभरात अगदी रात्री 12च्या आत किंवा संध्याकाळच्या वेळी केला तरीही चालेल आणि संध्याकाळनंतर हा व्हिडिओ बघत असाल तर रात्री 12च्या आत केला तरीही चालेल, तारीख बदलण्याच्या आधी केला तरी चालेल. युनिव्हर्सला आजची तारीख लक्षात असते. करायचं काय आहे, तुम्हाला तुमच्या जवळ एक पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या पांढऱ्या कागदावर निळा पेन घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या पांढऱ्या कागदावर निळ्या पेनने तुमची इच्छा ही 9 वेळा लिहून काढायची. 9 वेळा ही लिहून काढायची. ती इच्छा कशाची असू शकते, लग्न, घर, प्रेम, तुमचं म्हणजे नातेसंबंध, पैसा, काहीही असू शकतं. मुलाबाळांसाठी, संततीसाठी कोणतीही गोष्ट असू दे. तुम्हाला एक पांढरा कागद घ्यायचा, निळ्या पेनने 9 वेळा तुमची ती इच्छा एका ओळीत लिहायची आहे. ती म्हणजे माझं स्वतःचं घर झालेलं आहे, मी ह्या ह्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या घरात राहत आहे, माझी ही ही गाडी आलेली आहे, मी ह्या गाडीमध्ये भरपूर प्रवास करत आहे, त्याचबरोबर मला या ठिकाणी जॉब लागलेला आहे आणि मला खूप छान असा पगार मिळत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ती इच्छा जी आहे ती मिळते, आता होती, अशा पद्धतीने 9 वेळा लिहून काढायची. ही इच्छा लिहून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या इष्टदेवतांचं स्मरण करायचं. सुरुवातीला सुद्धा स्मरण करायचं, त्यांचं नाव लिहायचं, खाली सुद्धा इष्टदेवतांचं स्मरण करायचं, त्यांचं नाव लिहायचं. त्याचबरोबर 999 म्हणजे 999 हा आकडा तुम्हाला खाली लिहायचा आहे. त्या शेजारी एक रेष मारायची आहे, 999 डॅश त्याच्या पुढे तुमचं संपूर्ण नाव, ठीक आहे, त्याच्या पुढे तुमचं संपूर्ण नाव हे लिहायचं आहे. या कागदाची 2 घडी करायची आहे, म्हणजे एकदा आणि मग दुसऱ्यांदा अशी 2 घडी करायची आहे. आणि त्यानंतर हा जो कागद आहे हा तुम्हाला काय करायचा आहे, हा तुम्हाला कुठल्याही मंदिरात जाऊन म्हणा किंवा नाही जाता येते मंदिरात, कुठे बाहेर नाही जाता येते, तर तुमच्या घरातल्या अशा कोपऱ्यात टाकून द्यायचं आहे जिथे कुठेही कोणाचाही हात जात नाही, जिथे कुठेही कोणाचाही हात जात नाही, अशा अडगळीत नाही बरं का, पण जिथे कुठेही कोणाचा हात जात नाही, जिथे सारखं सारखं उघड बंद होत नाही, अशा ठिकाणी तो कागद ठेवून द्यायचा आहे. म्हणजे काही दिवसांनी तुम्हाला सुद्धा त्या गोष्टीचा विसर पडेल, अशा पद्धतीने तुमची ती इच्छा जी आहे ती टाकून द्यायची आहे, म्हणजे ती इच्छा तिथे ठेवून द्यायची आहे. आता यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची, इच्छेची चिठ्ठी टाकताना घरातील उत्तर दिशा किंवा पूर्व दिशा या दोनच दिशेतल्या ठिकाणी तुम्हाला ही गोष्ट टाकायची आहे. एकतर उत्तर दिशेत कुठेही टाका किंवा पूर्व दिशेत कुठेही टाका. अशा पद्धतीने तुम्हाला ते कागद तिथे घडी करायचा आहे आणि तो तिथे टाकून द्यायचा आहे. शक्यतो जागा अशीच असावी जिथे कोणाचाही हात जात नाही. तुम्हाला सांगते, उत्तर दिशेला आणि पूर्व दिशेला इतक्या ऑपॉर्च्युनिटीज असतात की ती ब्रह्मांडाकडे जाते आणि ब्रह्मांड मग त्यासाठी तुमचं काम करायला सुरुवात करते. आणि तुम्ही स्वतः बघाल की येत्या पुढच्या 9 महिन्यामध्ये तुम्हाला त्याचे रिझल्ट्स बघायला मिळतील आणि 9 महिन्याच्या आतच तुम्हाला त्या गोष्टीची लगबग लागेल, काहीतरी बातमी मिळेल, मार्ग मिळेल आणि तुम्ही ती गोष्ट पूर्ण करू शकाल. 100 नाही 101% हा जो उपाय आहे हा प्रभावी आहे. मी स्वतः माझ्या एका गोष्टीसाठी याचा उपाय मॅनिफेस्टेशन टेक्निकनुसार जेव्हा मागच्या वर्षी ही जी गोष्ट होती, जेव्हा 888 होतं तेव्हा मी ही इच्छा केली होती आणि अगदी पुढच्या 8 महिन्यात माझी ही इच्छा पूर्ण झाली. आणि तुम्हाला खरं सांगते, मला खरंच लाखोंचा फायदा झाला आणि माझी जी इच्छा होती ती तेव्हा जरा वेगळी होती, त्यामुळे मला खरंच खूप त्याचा अनुभव छान आला. म्हणून आज 999 म्हणजे कसं असतं, तारीख, वार, दिवस, त्याचबरोबर वर्ष, महिना, जेव्हा सर्व काही एकत्र येतं ना तेव्हा ती इच्छा प्रबळ शक्तीने तुमच्याकडे अजून जोरात यायला मदत करते. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा वाटला आजचा उपाय हे नक्कीच सांगायचं आहे. कमेंट्समध्ये 999 लिहिल्याशिवाय जायचं नाही आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये जप करत राहायचा आहे. भेटूया परत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.